हॅलो एव्हरीवन, सो आज आहे बेत मटण आणि आंबोळी. सो मस्तपैकी मटण आणि आंबोळी बनवली, मस्तपैकी जेवलो आणि इव्हनिंगचा आमचा प्लॅन होता की आईंना घेऊन मॉलमध्ये जायचं. सो आम्ही मस्त रेडी झालो आणि आईंना घेऊन मॉलमध्ये निघालो. मॉलमध्ये निघालो बट पावसाने खूप जोरात सुरुवात केली होती. पाऊस खूप पडत होता, मध्ये मध्ये पडत होता, मध्ये मध्ये नव्हता पडत. आईंना पण छान वाटलं. एक दिवस आम्ही त्यांना बाहेर घेऊन चाललेलो आणि मॉलमध्ये खूप दिवस आई गेल्या नव्हत्या, असं म्हटलं आईंना घेऊन जाऊया आज. सो आईंना मस्त मॉलमध्ये आणलं आणि इकडे मॉलमध्ये एंट्री करताच मस्त छोटे छोटे प्लांट्स होते. इतकं हॅपी वाटलं ना त्यांच्याकडे बघून, खूप फ्रेश वाटलं आणि खूप छान छान प्लांट्स होते तिकडे. सो मस्तपैकी ते बघितलं आणि मग आम्ही वरती गेलो डी आय वायला. डी आय वायला गेल्यानंतर तिकडे मला एक छोटासा स्टूल दिसला आणि तो स्टूल बघून मला तो खूप आवडला. फोल्डिंग स्टूल होता. आईंना इथे म्हटलं की बसून बघा. आईनी आई बसून बघत होत्या आणि तिकडून प्रतीक आला. प्रतीकला वाटलं आईला काहीतरी झालं म्हणून आई खाली बसले. तो घाबरला थोडासा, बट काही झालं नव्हतं आईंना. आई जस्ट बसून बघत होत्या. सो आईंना आवडला होता, बट म्हटलं ठीक आहे चला नंतर घेऊया. ॲक्च्युली तो गाडीत बघत होतो आम्ही ठेवण्यासाठी, पण म्हटलं नंतर घेऊया. सो आम्ही मस्त आईंना वरती फिरवलं वगैरे, छान खाल्लं थोडंसं. काल मॉलमध्ये सगळीकडे fifty percent seventy percent off होतं. सो पण गर्दी पण खूप होती, त्यामुळे वैतागला प्रतीक, काही त्याने मला शॉपिंग करून दिली नाही. त्यानंतर मग आम्ही थोडंसं खाल्लं वगैरे आणि मग आम्ही निघालो घरी यायला. घरी यायला निघालो तर खूपच जोरात पावसाची सुरुवात झाली होती आणि प्रतीक इथे खूप हॅपी झाला होता, कारण खूप जोरात पाऊस आला होता आणि त्याला खूप मजा येत होती ड्राईव्ह करायला. आणि मला भीती वाटत होती, कारण मला अति पावसाची भीती वाटते. सो आम्ही मस्त एन्जॉय केला आणि मस्त फोटो क्लिक केले.